मुख्यमंत्री पालकमंत्री असलेल्या गडचिरोली जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाने भाजपला दिला धक्का. समाजकारणातून राजकारणात आलेल्या ज्येष्ठ महिला नेत्या गीताताई हिंगे यांनी सोडला पक्ष. स्थानिक भाजप आमदार, माजी खासदार आणि नेतृत्वाने सन्मान केला नसल्याचा केला आरोप. मुख्यमंत्री पालकमंत्री असलेल्या गडचिरोली जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाने भाजपला जोरदार धक्का दिलाय. समाजकारणातून राजकारणात आलेल्या ज्येष्ठ महिला नेत्या गीताताई हिंगे यांनी पक्ष सोडलाय. आधी अभाविप, नंतर भाजप महिला आघाडी, नंतर जिल्हा कार्यकारिणीत महामंत्री असलेल्या हिंगे यांनी स्थानिक भाजप आमदार, माजी खासदार आणि नेतृत्वाने सन्मान केला नसल्याचा आरोप केलाय. गडचिरोली जिल्ह्यातील दिग्गज माजी मंत्री आमदार धर्मराव बाबा आत्राम यांनी स्वतः उपस्थित राहत हा पक्षप्रवेश करवलाय. राज्यभर भाजपात इनकमिंग सुरू असताना मुख्यमंत्री फडणवीस यांच्या गडचिरोली जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाने दाखवलेल्या धाडसाची चर्चा होत असून भाजपात वादळ उठले. नगर परिषद निवडणुकीसह स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची रणधुमाळी सुरू असलेली झालेल्या या घडामोडीने आश्चर्य व्यक्त होते.
कारण महिला म्हणून जो सन्मान व्हायला पाहिजे आणि इतकं काम केल्यानंतर त्या कामाची दखल व्हायला पाहिजे, ती दखल इथे घेतल्या जात नव्हती. सन्मानपूर्वक जशी वागणूक मिळायला पाहिजे होती महिला म्हणून, ती पण मिळत नव्हती. एकाचा पायपोस एकात नव्हता. गटबाजा, अंतर्गत द्वेष आणि यामुळे मला हा निर्णय घेणं भाग पडलं.
Bureau report, SBN Marathi, Gadchiroli.